नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जी के टुडेच्या ज्या पी डी एफ आहेत तर त्या तुमच्यासाठी आता आपण घेऊन आलेलो आहे. तर ह्या पी डी एफ ज्या आहेत ती जर तुम्ही कंबाईनची पूर्वपरीक्षा देणार असाल जी की दोन फेब्रुवारी रोजी होणार आहे गट ब ची, आणि गट क ची जरी सुद्धा तुम्ही परीक्षा देणार असाल जी की मे मध्ये होणार आहे पूर्वपरीक्षा, तर त्याच्यासाठी या जी के टुडेच्या पी डी एफ अतिशय महत्त्वाच्या आहेत तुमचे करंट अफेअर्समध्ये तुमचा स्कोअर इम्प्रूव्ह करण्यासाठी. तर ह्या पी डी एफ तुमच्यासाठी आपण मराठीमध्ये ज्या आहेत ह्या बनवलेल्या आहेत. सो ज्यांना कोणाला या पी डी एफ हव्या असतील त्यांनी आपला व्हॉट्सअपचा क्रमांक सगळं तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगेनच, पण डिस्क्रिप्शनसुद्धा तुम्ही चेक करा आणि लवकरात लवकर पी डी एफ घेऊन वाचायला सर्वांनी सुरुवात करा. करंट अफेअर्सचा एक एक मार्क आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तर आता याच्यामध्ये एकूण दोन जे प्रॉडक्ट्स आहेत ते आपले पी डी एफचे ते रेडी आहेत. तर पहिले जो प्रॉडक्ट आहे तो आहे G K today M C Q P D F in Marathi गट ब आणि गट क साठी. याच्यामध्ये तुम्हाला जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीसच्या ज्या काही पी डी एफ त्यांच्या साईटवरती उपलब्ध असतात त्या आपण मराठीमध्ये तुमच्यासाठी बनवलेल्या आहेत. विश्लेषणासहित तुम्हाला याच्यामध्ये सगळे प्रश्न, त्याचं उत्तर आणि त्याचं विश्लेषण सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मिळेल. याची एकत्रित एक वर्षाची जर तुम्हाला पी डी एफ हवे असतील तर, तर याची एकशे नव्याण्णव रुपये प्राइस आहे. आणि जर तुम्ही त्यांच्या साईटवरती गेला तर तुम्हाला हीच पी डी एफ अडीचशे रुपयाच्या आसपास तुम्हाला एका महिन्याची मिळेल. सो आपण एका वर्षामध्ये तुम्हाला एकशे नव्याण्णवमध्ये या सर्व वर्षभराच्या पी डी एफ ज्या असतील त्या तुमच्यासाठी आपण अवेलेबल करून देतोय. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच या सर्वांनी पी डी एफ घ्या. ठीक आहे, ह्या पी डी एफ घेण्यासाठी आपला जीपे क्रमांक आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव. याच्यावरती तुम्ही पे करून स्क्रीनशॉट जो आहे या एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव या क्रमांकावरती पाठवा. अजिबात वेळ वाया घालवू नका. ह्या डायरेक्ट पी डी एफ घ्या, प्रिंटआउट्स करा आणि वाचायला लवकरात लवकर सुरुवात करा. क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये आहे, त्याच्यामुळे पटपट तुमच्या गोष्टी ज्या असतील त्या होत जातील. तर याच्यामध्ये ह्या पहिलं प्रॉडक्ट आहे आपला पी डी एफचा, की याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण वर्षभराच्या ज्या काही पी डी एफ असतील त्या विश्लेषणासहित प्रश्न उत्तर त्याचं विश्लेषणासहित तुमच्यासाठी अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये जवळपास एका महिन्यामध्ये दोनशे चाळीस क्वेश्चन्स असतात, तर दोनशे चाळीस क्वेश्चन आणि त्याचं विश्लेषण सुद्धा त्याच्यामध्ये अवेलेबल तुम्हाला होऊन जाईल. ठीक आहे, वर्षभराचे असे जवळपास पंचवीसशे पेक्षा अधिक प्रश्नांचं विश्लेषणाचे पी डी एफ तुम्हाला एकत्रितरित्या वन नाईन्टी नाईन मध्ये संपूर्ण वर्षाचे जे आहे ते मिळून जाईल. ही तुम्हाला गट ब आणि गट क साठी इम्पॉर्टंट ठरणार आहे. नंतर सेकंड जो प्रॉडक्ट आहे तो आपला पी डी एफचा, तर याच्यामध्ये जी के टुडे ॲपमधले जे काही एम सी क्यूचे क्वेश्चन्स आहेत, ठीक आहे, एम सी क्यूचे जे काही क्वेश्चन्स असतील जे की रेग्युलरली डेली ट्वेंटी म्हणून त्यांची सिरीज असते, तर याचं आपण कलेक्शन एका ठिकाणी सगळं केलेलं आहे. ठीक आहे, आणि हे सुद्धा तुम्हाला गट ब आणि गट क साठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. याच्यामध्ये महिन्याचे पाचशे प्रश्न, कधी पाचशे असतात, कधी पाचशे वीस, कधी पाचशे चाळीस असे प्रश्न असतात. तर याचं एकत्रितरित्या कलेक्शन जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपण मराठीमध्ये जे आहे ते तुमच्यासाठी केलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास सहा हजार पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश तुम्हाला मिळेल. मात्र याच्यामध्ये तुम्हाला विश्लेषण मिळणार नाही. याच्यामध्ये प्रश्न, ऑप्शन्स आणि त्याचं उत्तर म्हणजे वन लाईनर स्वरूपामध्ये एक प्रश्न असेल, त्याचे चार पर्याय असतील आणि त्याचं उत्तर तुम्हाला डायरेक्टली त्याच्यामध्ये मिळून जाईल. हे सुद्धा फायनल रिव्हिजनच्या वेळेला तुम्हाला महत्त्वाचं जे आहे ते ठरणार आहे. म्हणजे दोनशे चाळीस क्वेश्चन्स आणि प्लस हे फाईव्ह हंड्रेड प्लस क्वेश्चन जे असतील हे जर तुम्ही जरी करून गेला तरी सुद्धा तुमचा चालू घडामोडीचा स्कोर हा शंभर टक्के वाढणार आहे. त्याच्यामुळे अजिबात वेळ कोणाला दौडू नका. जर ह्या सुद्धा पीडीएफ तुम्हाला हव्या असतील तर याची वन नाईन्टी नाईन रुपीज आपण एकत्रितरित्या जे आहे ते मराठीमध्ये तुमच्यासाठी प्राइस अवेलेबल करून ठेवली, याची प्राइस आपण इतकी ठेवलेली आहे. तर हा आपला जीपे क्रमांक आहे सेम एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव, याच्यावरती तुम्ही जीपे करा आणि त्याचा स्क्रीनशॉट जो आहे तो एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवा. तुम्हाला त्याच्या एका टेलिग्राम चॅनलची लिंक दिली जाईल, त्याच्यामधून सगळ्या पीडीएफ तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रिंट करू शकता, झेरॉक्स करू शकता आणि शक्य तितक्या लवकरात लवकर घ्या आणि वाचायला सुरुवात करून घ्या. एमसीक्यू फॉर्मॅट आहे. अजून सुद्धा जर तुम्ही गट ब ची परीक्षा देणार असाल तरी अजून सुद्धा तुमच्याकडे थोडेसे दिवस शिल्लक आहेत. याच्यामध्ये जरी तुम्ही फायनलच्या वेळेला एमसीक्यू जरी करून गेला तरी सुद्धा तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढून जाईल आणि काही ना काही तुम्हाला मार्क्सची शंभर टक्के मदत जी आहे या एमसीक्यूच्या पीडीएफच्या माध्यमातून होणार आहे. सो अशा प्रकारचे एकूण दोन पीडीएफ रेडी आहेत. एकामध्ये तू दोनशे चाळीस क्वेश्चन्स विश्लेषणाची तुम्हाला मिळेल आणि दुसऱ्यामध्ये पाचशे प्लस क्वेश्चन्स हे वन लाईनरची पीडीएफ तुम्हाला अवेलेबल मिळेल. सो दोन्ही सुद्धा हवे असेल तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला कोणती जरी एक हवी असेल तरी सुद्धा तुम्ही ही पीडीएफ जे आहे त्या नक्कीच घ्या. मात्र विनाकारण वेळ आता इकडे तिकडे वाया घालवत घालवत बसू नका, लवकरात लवकर घ्या आणि रिव्हिजनला सुरुवात करून घ्या. सो ज्यांना कोणाला हवे असेल आता हा तुम्ही क्यू आर कोड सुद्धा आपण इथं दिलेला आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करून सुद्धा तुम्ही पे करू शकता आणि त्याचा स्क्रीनशॉट जो आहे हा तुम्ही व्हॉट्सअपवरती जे आहे ते तुम्ही मला पाठवू शकता. एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल सेहेचाळीस एक्क्याण्णव वरती तुम्हाला एका टेलिग्राम चॅनलची लिंक दिली, त्याच्यामध्ये तुम्ही ॲड होऊ शकता. सो शक्य तितक्या लवकर घ्या, वेळ अजिबात वाया घालवू नका. जो काय वेळ मिळतोय तो मार्क्स आपला कसा आपल्याला मार्क्स कसे मिळतील याचा विचार करूनच तुम्ही हे सगळं घेऊ शकता. ठीक आहे सर, निश्चितच सर्वांनी तुम्ही पीडीएफ घ्या आणि लवकरात लवकर प्रिपरेशनला सुरुवात करून घ्या. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.